आज वरण भात कसा लावायचा ते पाहूया. मी 2 पेले तांदूळ घेतलेले आहेत, अर्धा पेला मुगाची डाळ आणि अर्धा पेला ही तुरीची डाळ घेतलेली. तांदूळ आणि डाळ हे दोन्ही पण धुवून घ्यायचे. तांदळामध्ये 2 ग्लास पाणी टाकून घ्यायचं, 2 मोजून घेतलेले तर. लगेच त्याच्यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. डाळ धुवून घेतलेली आहे, याच्यात पण पाणी टाकून घ्यायचं. थोडासा हिंग टाकायचा. तुरीची डाळ घेतलेली म्हणून थोडासा खाता सोडा टाकून घ्यायचा. कुकरमध्ये पाणी टाकून घ्यायचं. डाळीचा डबा खाली ठेवून घ्यायचा. याच्यात कडेला लिंबू टाकायचं, कुकर काळा पडू नये म्हणून. आणि ह्या भाताचा डबा वरतून ठेवायचा. याला झाकण लावून घ्यायचं आणि तिसऱ्या शिट्टीला बंद करायचा. कुकर थंड झालेला आहे, हा खोलून घेऊया. हे थोडंसं असं खलून घ्यायचं. तुम्हाला जर ही डाळ अशी ठेवायची असली तर अशी घोटून पण नका घेऊ, आणि तुम्हाला बारीक करायची असेल तर घोटून घेऊ शकता. मी पण जास्त बारीक करणार नाही. ही पात कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये तूप टाकून घ्यायचं, थोडंसं तेल पण टाकून घ्यायचं. कोथिंबीर कापून घ्यायची. कोथिंबीर कापून घेतली, याचे असे तुकडे करायचे, जास्त बारीक पण नाही करायचे. तुम्हाला बारीक पाहिजे असेल तर करून घेऊ शकता. लसणाचे तुकडे करून घेतलेले आहेत, जिरे, मोहरी आणि हळद घेतलेले. जिरे तडतडले की मोहरी टाकायची, मिरच्या, लसूण पण टाकलेलं आहे, हळद, थोडीशी कोथिंबीर टाकून द्यायची आणि शिजलेली डाळ पण टाकायची. आणि डाळ शिजतानाच आपण हिंग टाकलेला आहे. तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तेवढं त्याच्यात वाढू शकता. तुम्हाला घट्ट पातळ. लगेच मीठ पण टाकून घ्यायचं आणि याला उकळी येऊन द्यायची. आपलं वरण तयार झालेलं आहे पहा, छान उकळलेलं आहे. तुम्ही याच्यात तुम्हाला कढीपत्ता आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. आपलं वरण भात तयार झालेलं आहे पहा. तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास शेअर लाईक करायला विसरू नका.